प्रणाम. परवा एकनाथजी शिंदेंनी त्या ते मूडमध्ये असले की जबरदस्त भाषण करतात, जबरदस्त. त्यांची स्वतःची अशी एक वक्तृत्वाची वेगळीच शैली आहे आणि ते मूडमध्ये आले पाहिजेत, मग त्यांना काय काय सुचतं आणि मग काय काय धमाल उडवतात ते. परवा त्यांनी बोलताना असं सांगितलं की उद्धव ठाकरेचा चेहरा भोळा आणि भानगडी सोळा, चेहरा भोळा आणि भानगडी सोळा असा प्रकार आहे. तर मला ते टायटल आवडलं, चेहरा भोळा भानगडी सोळा. त्यांना भेटलो तर मी म्हटलं सॉलिड तुमचा षटकार होता ते वाक्य म्हणजे. ते म्हणाले की अहो सोळा म्हणजे खरं म्हणजे जास्त आहेत, ते भोळा म्हणून मी सोळा म्हटलं, खूप देता येतील. मी म्हटलं एकनाथजी पहिले सोळा तरी आपण दिले पाहिजेत लोकांना की आम्ही सोळा म्हणालो भानगडी सोळा, या घ्या सोळा भानगडी. तर त्याच्यावर आम्ही थोडंसं वर्कआउट केलं आणि आज तुमच्या पुढे मी त्यांच्या भानगडी सोळा म्हटलं ना एकनाथजींनी, त्यातल्या पहिल्या अजून भरपूर बाकी आहेत, ते देऊ आपण कधीतरी परत एकदा, त्यावेळेला आणखीन काहीतरी हे चौकार षटकार मारतील, मग त्याच्यावर करू व्हिडिओ. तर आज एकनाथजी जे म्हणाले चेहरा भोळा भानगडी सोळा, तर सोळा भानगडी मी आज तुमच्या पुढे उद्धव ठाकरेंच्या ठेवतोय, एक एक असं गिनती करून ठेवतोय मोजून. आणि त्या मुख्यमंत्री पदाच्या काळातल्या मुद्दा मी घेतल्या आहेत, कारण नंतरच्या आधीच्या घ्यायच्या म्हटलं तर आत्ताच एकशे साठ होऊन जातील. आणि मी सांगू शकतो एकशे साठ तुम्हाला. एक तयार करतोय मी छोटी पुस्तिका पण त्याच्यावर ते बोलू आपण त्याच्यावर नंतर. आता मुख्यमंत्री असताना त्यांनी एक पहिला पाप त्यांचं किंवा पहिला लफडं किंवा पहिली भानगड, पर्यावरणाचं कारण पुढे करून गोरेगाव येथलं पंच्याहत्तर टक्के पूर्ण झालेलं मेट्रो कार शेडचं काम थांबवलं. त्यामुळे मुंबई मेट्रो प्रकल्प बांधणी खंडित झाली आणि प्रकल्प पाच वर्ष मागे गेला. खर्च दहा हजार कोटींनी वाढला. दुसरं, बुलेट ट्रेनसाठी महाराष्ट्रातील जमीन अधिग्रहण होऊ दिलं नाही. महाराष्ट्रामध्ये आमची जमीन नाही घ्यायची असा हट्ट धरला, अडवणूक केली. परिणामी आता तो प्रकल्प होतोय पण खर्च दुप्पट झालाय. तिसरं, सत्तर टक्के काम पूर्ण झाल्यानंतर शिवडी न्हावाशेवा सागरी पुलाच्या कामाला केवळ सुडापोटी उद्धव ठाकरेंनी स्थगिती दिली. चौथं, म्हणजे स्थगिती गव्हर्नमेंटच होतं ते, स्टे गव्हर्नमेंट, शेवटी लोकांनी स्टे दिला त्यांना. चौथं, मुंबई कोस्टल रोडच्या कामाला स्थगिती दिली. मुंबई कोस्टल रोडच्या कामाला स्थगिती दिली. आता तो पुरा झाला, पण पाच हजार कोटींनी खर्च वाढला उद्धवच्या भानगडबाजीमुळे. परत त्याच्यामध्ये एक पोट मुद्दा असा आहे की हे सर्व स्थगिती जी दिली ती पैसे हडपण्यासाठी होती. याचं कारण कंत्राटदारांना रिनिगोसिएशनसाठी त्यांनी बोलवून वाटाघाटी केल्या. त्याच्यामध्ये वाटा आमचा किती आणि घाटी तुमची किती हा मुद्दा होता. सहावा मुद्दा, आपल्या अडीच वर्षाच्या काळात हे सद्गृहस्थ अडीच दिवस सुद्धा मंत्रालयात आले नाही. जागतिक विक्रम, जागतिक विक्रम असावा की मुख्यमंत्री अडीच दिवस सुद्धा आला नाही, कायम फेसबुक लाईव्ह. सातवा मुद्दा, कोविड दरम्यान या देशात सर्वाधिक मृतांची संख्या कोविडमुळे महाराष्ट्रात. हे पण पापच नाही का? हे पण भानगडच नाही का? हा पण एक प्रकारचा बेफिकिरी. आठवा मुद्दा, कोविड सेंटर सुरू करताना त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला. आपल्या अनुभव नसलेल्या अशा मित्रांना अत्यंत चढ्या भावाने कंत्राट दिलं, हा भ्रष्टाचारच होता. आता त्याची चौकशी करणार आहेत देवेंद्र फडणवीस. मुंबई नववा मुद्दा, मुंबई महानगरपालिकेच्या कोविडसाठी वेगवेगळ्या कंत्राटांमध्ये उद्धव ठाकरेंनी प्रचंड भ्रष्टाचार केला. हॉस्पिटल भरती, ॲम्ब्युलन्स, जीवनावश्यक औषधं, रुग्णांसाठी जेवण, मृत्यूंच्या शव बॅग्स, अरे भ्रष्टाचार करण्यासाठी एकही गोष्ट या माणसाने सोडली नाही. दहावा मुद्दा, अहो त्यांनी फेक एजन्सी काढली, खोटीच एजन्सी, तिने खोटाच सर्वे केला आणि यांना देशातले सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री असा किताब दिला. हे सगळं अक्षरशः काय म्हणतात त्याला, बाई मी विकत घेताला त्यातलंच होतं ते. सर्वोत्तम मुख्यमंत्री हे स्वतःलाच त्यांनी पैसे देऊन हे केलं. आणखीन एक सगळ्यात वाईट गोष्ट आहे जी आपल्या सगळ्यांच्याच वेदनेचा भाग आहे, ते उद्धव ठाकरे यांनी निलंबित वादग्रस्त पोलीस अधिकारी सचिन वाझेला पंधरा वर्षानंतर नोकरीत परत घेतलं आणि त्याच्या करवी सर्व अनैतिक आणि बेकायदेशीर कामं करवली. त्याच्यामधलं सगळ्यात गाजावाजा झालेलं काम म्हणजे हॉटेल आणि बारवाल्यांकडून दर महिन्याला शंभर कोटीची खंडणी. काय सचिन वाझे आतमध्ये आहे, तर तो बोलणार आहे, बोलतोय, माझी माहिती आहे. मुकेश अंबानींच्या निवासस्थानाजवळ स्फोटकं भरलेली गाडी यांनीच ठेवली. मनसुख हिरेनची हत्या याच सचिन वाझेने केली. म्हणजे हा वाल्मिक कराड आपण मुंडेचा म्हणतो ना, हा वाल्मिक कराडच होता उद्धवचा. बारावं, त्याने आपल्या विरोधात लिहिणाऱ्या बोलणाऱ्या माणसांवर काय काय केलं बघा.
सोशल मीडियावर पोस्ट टाकणाऱ्यांना अटक करून त्यांनी तुरुंगात टाकलं, मीडियामध्ये पण आणि सोशल. अर्णब गोस्वामी, समित ठक्कर, निखिल भामरे आणि ती केतकी चितळे पोरगी छोटी, तिला तर चाळीस ठिकाणी तिच्यावर गुन्हे दाखल करून घेतले. आणि तो एक नेव्हीचा ऑफिसर आठवतोय का तुम्हाला, सिंग नावाचा, त्याला बेदम मारहाण याच्या लोकांनी केली होती उद्धवच्या. का? तर सोशल मीडियावर एक नापसंतीची पोस्ट त्यांनी टाकली. कंगना राणावतचं घर तोडलं. हे मी अजून प्रत्येकाचा वेगळा नाही, मी आता तेराव्या मुद्द्यावर जातो, मला सोळा मुद्दे तुमच्यापुढे ठेवायचे आहेत. पालघरमधल्या हिंदू साधूंचं जे हत्याकांड झालं त्याची सी बी आय चौकशी केंद्र सरकारने ऑर्डर केली होती. या माणसाने, उद्धव ठाकरेंनी ती सी बी आय चौकशी बंद केली आणि केसही बंद केली. हिंदुत्वाचा आव आणतो हा. चौदावा, टाटा एअरबस कंपनीबरोबर एम ओ यू करायचा होता. वर्षभर या माणसाने त्याच्यावर सही केली नाही, याचं कारण त्याला मला किती टक्के मिळणार यातले आणि ते कधी कुठे जमा होणार आहे ॲडव्हान्समध्ये, या मुद्द्यावर तो अडून राहिला आणि त्यामुळे तो करार टाटा एअरबस कंपनीने शेवटी नाच सोडला आणि सांगितलं की आम्हाला इंटरेस्टच नाही आता. गेला तो प्रकल्प. हा ओरडतो ना येता जाता, हा प्रकल्प गेला गुजरातला, हा प्रकल्प गेला. अरे तुझ्यामुळे तर टाटा एअरबसचा प्रकल्प जो महाराष्ट्रात येत होता तो केवळ तू टक्केवारीच्या हिशोबावर घालवला. पंधरावा मुद्दा, भानगड क्रमांक पंधरा, अलिबाग जवळच्या कोरलाई इथे त्याच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि त्या याची बायको होती वायकरची, त्यांनी समुद्र किनारचे एकोणीस बंगले काबीज केले. आधी बेकायदेशीरपणे ते निनावी ठेवले निनावी ठेवले आणि नंतर किरीट सोमय्यांनी जेव्हा याचं गौप्यस्फोट केला तेव्हा त्यांनी ते आपल्या नावावर करून घेतले आणि प्रॉपर्टी टॅक्स भरला आणि नंतर ते एकोणीस बंगले नाहीसे पण करून टाकले. पुरावाच नको, म्हणजे गुन्हा तर केला शिवाय पुरावा नष्ट केला. आणि मित्रांनो, सोळावा मुद्दा जो आहे, गौप्यस्फोट आहे, तो सगळ्यांना तुम्हाला माहिती असेल आहे की या माणसाने बाळासाहेबांचं जे हिंदुत्व होतं, कडवं हिंदुत्व निष्ठा होती, एक त्यांनी काय म्हणतात त्याला, न घेतेल हे व्रत आणि मी अंधतेने या प्रकारे, आणि हिंदू हृदय सम्राट हो कशामुळे झाले, त्या हिंदुत्वालाच त्यांनी तिलांजी दिली आणि हिंदुत्वाचे विरोधक असलेल्या लोकांबरोबर ते जाऊन बसले. असं हा चेहरा भोळा आणि भानगडी सोळावाला उद्धव ठाकरे आहे. वेळ आली तर एकशे साठ पण आपण सांगू शकतो. आज एकनाथजी परवा बोलले की याचा चेहरा भोळा आहे पण भानगडी सोळा आहेत, तर त्यांच्या जरा थोडंसं काय म्हणू, मागे लागून म्हणण्यापेक्षा त्यांच्या विधानाच्या अनुसराने अनुसंधाने अनुषंगाने आम्ही काही हे केलं. प्रायमाफेशी मी आणि माझे मित्र विद्वान साक्षीपी असे विश्लेषक आमचे दयानंद नेने, आम्ही दोघांनी मिळून लिस्टच काढली की याची पापांची एक यादीच करूया. तर ते म्हणाले असं करूया ना आपण, थोडा व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, पण शंभर पापे उद्धव ठाकरेंची कशी भरली, एकनाथजींनी सोळा म्हटलं, आपण शंभर पापे कशी भरली याच्यावरच व्हिडिओ करूया. म्हटलं नको एकदम शंभर करूया ना, पण लोकांना ट्रेलर तर कळू दे. ही जी सोळा मुद्दे आपण सांगू प्रथम, त्यांनी लोकांमध्ये एक चर्चा तो सुरू होईल, मग करू आपण शंभर पापं उद्धव ठाकरेंची कशी भरली याच्यावर. मित्रांनो धन्यवाद.